या मनाच्या काठावर. एक एक शब्द थोडा दुरुक्तीने, नाही समजलं तर सरळ उभा राहून विचारायचा, समजून घेणार. आज तुमचा देवाचा कालाच करतो. विठ्ठल विठ्ठल. महाराज ज्ञानेश्वर माऊली इंद्रायणीच्या काठावर उभे आहे. पहाटेची वेळ आहे, सकाळी 4 वाजण्याची वेळ आहे. गाईला वासरं सोडलेली आहेत, गाईच्या गळ्यामधील घुंगराच्या माळा वाजतायत. हा काय 4 वाजण्याची वेळ, ब्रह्ममुहूर्तावरती कोकिळा गाते, कोकिळा गाते आणि ज्ञानेश्वर माऊलींनी टाहू फोडला. भगवंताला भेटायचं असेल, भगवंताला प्राप्त करायचं असेल तर टाहो हाच शब्द आहे. माऊलीने टाहो फोडला. अरे जीवीची या जीवा पेटी मास्तरांकरता एकदा जोरात जीवीची या जीवा प्रेम भावाची या भावा कृष्ण कन्हैया तुझ वाचोनी केशवा अनुनावडे. एवढी जीवाची कालवा कालव झाली. कृष्णा कृष्णा तुझ्याशिवाय या जगातला अणू सुद्धा मला आवडत नाही. जीवीची या जीवा प्रेम भावाची या भावा तुझ वाचोनी, अंडरलाईन, तुझ वाचोनी केशवा अनुनावडे. काय केलं मी त्याच्यासाठी कृष्णा तुझ्यासाठी? अरे जीवे अनुसरली, अरे माझा प्राण मी तुझ्या प्राणामध्ये मिसळला. अनुसरण या भक्तीचं नंतर तुम्हाला विवरण सांगतो. जीवे अनुसरलिये अजूनही बा का नये वेगी अनासये प्राणू माझा. मैत्रिणीने विचारलं, ग जाऊ आम्ही त्याला घेऊन येऊ, पण ग तू जे वर्णन केलं त्या कृष्णाला मी पाहिलेलं नाहीये, तो कसा आहे? माऊली शेवटच्या चरणात सांगतात, कपाळावर हात ठेवा ज्याला आपलं सौभाग्य सांभाळायचं असेल. सौभाग्य सुंदरू, कपाळावर हात ठेवा. सौभाग्य सुंदरू अगर लावण्य सागरू. गवळणीनो, तो सौभाग्याचं सौंदर्य आहे, लावण्याचा समुद्र आहे. कारण मदनाचा बाप आहे. कोणाचा बाप आहे तो? मदनाचा बाप आहे. काय सौभाग्य सुंदरू जर म्हाताऱ्याला पुढे जाऊ द्यायचं नसेल तर तुम्ही म्हणताल आमचं अजून म्हातारच झालं नाही, होईल ना, पण होईल तेव्हा सुद्धा पुढे जाऊ द्यायचं नाही. सौभाग्य सुंदरू लावण्य सागरू बाप रुक्मा देवी वरू श्री विठ्ठलू. जीवे अनुसरलिये अजून बा खानये वेगियारा सखये प्राणू माझा पांडुरंगा करू. अशी बॉलिंग आणि फिल्डिंग आहे महाराज. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताची या दुसरे चरण
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू. संत सज्जन हो, संत सज्जन हो, आजपर्यंत आपण ऐकत आलेला हा त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने. निश्चित कोणाच्या? अरे भारत हे संतांची भूमी आहे, महाराष्ट्र संतांचं भूषण आहे. मग नक्की कोणत्या संतांच्या कृपादाने? तुम्ही बुवांना विचारलं नाही, बुवांनी कधी सांगितलं नाही, अर्थात बुवांना सांगायला माहित पाहिजे. ऐका, त्यांच्या कृपादाने म्हणजे निश्चित कोणाच्या? मंडळी, जगाच्या पाठीवर एका महाराष्ट्र भूषण पुरुषाला जगाची माऊली म्हणतात. कोण आहे ते?
माऊली ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली.
माईक वर बोला. कोण आहे ते? ज्ञानेश्वर माऊली. वा, त्यांच्याकरता एकदा टाळ्या वाजवा.
बरं, ज्ञानेश्वर माऊली पुरुष आहेत, बरोबर आहे? ज्ञानेश्वर माऊली पुरुष आहेत. What is the reason to call the mother? आई म्हणायचं कारण काय? ऐका, बारीक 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 ऐका. आमचा मातृवर्ग या जीवाची काळजी जन्मानंतर घेतो. ज्ञानेश्वर माऊलीला या जीवाची काळजी जन्माच्या अगोदर घेतलेली ओवी ऐका महाराज, ओवी ऐका. अरे जैसे जैसे स्त्री पुरुष वर्तती, अरे जैसे जैसे स्त्री पुरुष वर्तती तैसे तैसे पुत्र पौत्रादिक प्राप्त होती. हे वचन माझे सुभद्रापती साच मानी देगा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अर्जुना, मुलं बाळ होण्याच्या क्षणी, अरे किती कीर्तन ऐकून समजणार आहे माझ्याकडे बघ. मुलं बाळ होण्याच्या क्षणी आई वडिलांची मनस्थिती ज्या प्रकारची असेल त्या प्रकारची मुलं जन्माला येतात. काल्याच्या कीर्तनाला पहिली पंगत 200 पोरांची बसल, बरोबर आहे? हाच पोरगा का सगळ्यांच्या पुढे बस? याची आई आहे की इथे? आई आहे का? आई याची आई आहे का? उभे राहा. वा, ताली बजाव उनके लिए, टाळ्या वाजवा. वडील आहेत का? वडील जोरात टाळ्या वाजवा. अरे सिंहाचा बच्चा आहे. बसा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुम्हाला काही समजलं नाही एका वाक्यात. या मुलाचा जन्म होत असताना त्याच्या आई वडिलांचं नामस्मरण चालू असलं पाहिजे. टाळ्या. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपादाने आणि महाराज मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत, काश्मीर पासून रामेश्वर पर्यंत हिंदी, मराठी, इंग्लिश, गुजराती चार भाषेतून कीर्तन करतोय आणि दावा करतोय. जर ज्ञानेश्वर माऊलीला जगाची आई म्हणायचं असेल, माऊली म्हणायचं असेल तर जगत पिता तुकाराम महाराजांना जगत पिता म्हणावं लागेल, म्हणावं लागेल, म्हणावं लागेल. आणि महाराष्ट्राचं आराध्य शिवछत्रपती यांच्या कृपादाने बोला शिवछत्रपती महाराज की जय, शिवछत्रपती महाराज की जय.
मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ, संप्रदाय फळाचे खोटिया.
संप्रदाय फळाचे कोणिया, संप्रदाय फळाचे कोणिया.
हंसरूपी ब्रह्मा उद्देशी श्री हरी,
हंसरूपी ब्रह्मा उद्देशी श्री हरी.
चतुश्लोकी चारी भागवत,
चतुश्लोकी चारी भागवत.
हंस, ब्रह्मा, अत्री, दत्त, नारायण, लक्ष्मण, बलभीम, सखयानंद, शांताबाई, नंदो बाबा, केरो बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, भगवान बाबा वामन भाऊ यांच्या कृपादाने
कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका. कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका. तुका.
हंसावरती बसून शारदे मयुरावरती हंसावरती बसून
मयुरावरती बसून शारदे मयुरावरती बसून, हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून.
नेसुनी शुभ्र पातळ,
नेसुनी शुभ्र पातळ,
घालून मुक्ता फळ,
घालून मुक्ता फळ,
कमरेला कमर पटा कसून शारदे
मयुरावरती बसून, हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून.
गळा घालून विणा,
गळा घालून विणा,
करीती मंजुळ गायना. सभेमध्ये हसून शारदे
मयुरावरती बसून, हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून.
त्याच्याकरता टाळ्या वाजवा. कीर्तन म्हणजे काय? आनंद. विठाला विठाला. अभंगाची पार्श्वभूमी सांगितली, सरळ शब्दार्थ सांगतो, भावार्थ सांगतो आणि मग गुह्यार्थामध्ये ज्यांना येता येईल त्यांनी माझं पोट सोडायचं नाही. विठ्ठल विठ्ठल. शब्दार्थ सरळ सरळ आहेत. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, हे भगवंता कृष्णा कन्हैया जीवीची या जीवा तू माझ्या जीवा. विनेकरी शेवट त्यांच्या मानेला हे नका करू. वाशी वाशी. हा, जीवीची या जीवा म्हणा,
जीवीची या जीवा,
प्रेम भावाची या भावा,
प्रेम भावाची या भावा.
कृष्णा तू माझ्या जीवाचा जीव आहेस. कृष्णा तू माझ्या जीवाचा जीव आहेस. प्रेमाचा जो भाव असतो ना, त्या प्रेमाच्या भावाचा भाव आहे. त्याला म्हणतात सोन्याला सुगंध येणे. काय म्हणतात? सोन्याला सुगंध. प्रेम भावाची या भावा. प्रेम भाव जो आहे कृष्णा, त्या भावाच्याही पुढचा तू आहेस. जीवे अनुसरलिये कृष्णा, या लावण्य स्वरूप भगवंताला प्राप्त करण्यासाठी मी जीवाचं अनुसरण केलं. आता हा सगळे बुवा तुम्हाला म्हणत असतील, पण अनुसरण भक्तीचं प्रॅक्टिकल तुम्हाला दाखवतो. माझं कीर्तन प्रॅक्टिकल असतं. त्या ठिकाणी सरपंच मंडळी बसलेली आहे, अजून 2-3 गावचे सरपंच येत आहेत, काळजी करू नका. कोण आले? याप्रमाणे सतसज्जन हो, जीवे अनुसरलिये अजून बाका नये, वेगी अनासये प्राणू माझा. कोण आहे तो माझा? माझा प्राण आहे. त्याचा विसर पडला म्हणून तर करुणात मेले. विठाला विठाला. महाराज हजारो पेशंट केले बिना मास्क लावता. का नाही करून आमच्याकडे वळला? नामाची या भय नवी
नामाची या भय नभी हो सर्वता.
वैकुंठीचा देवा
कीर्तने
वैकुंठीचा देवा
वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी, वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी.
मस्त पाय पसरून बसा साहेब, मांडी घालता नाही आले, काय काळजी करू नका, पाय पसरून बसा. मी अलाउड केलेलं आहे. विठाला विठाला.
विठ्ठल.
काय नामाचं बळ सांगतो मी नाही. किती आहे नामाचं बळ? नामाची बळे, माझ्या मागे म्हणा, नामाची बळे.
नामाची बळे
असा हात करा. न भिवू सर्वथा, कळी काळाची माथा, सोटे हनू, वैकुंठीचा देव
न भिवू सर्वथा, कळी काळाची माथा सोटे हनू. वैकुंठीचा देव आणू या कीर्तनी,
आणू या कीर्तनी. या नाही बरं का, हा कीर्तनाचा फारस आहे, हा कीर्तनाचा फारस आहे. What is the definition of kirtana? कीर्तनाची व्याख्या सांगतो मग समजेल. म्हणा, आणू या कीर्तनी.
आणू या कीर्तनी,
आणू या कीर्तनी,
याने छातीवर हात ठेवला नसेल, जर काही अटॅक बिटॅक आला तुम्ही गरज हसण्यावाले नव्हू नका, माझं कीर्तन प्रॅक्टिकल असतं. आणू या कीर्तनी,
आणू या कीर्तनी,
या कीर्तनी
विठ्ठला गाऊनी
विठ्ठल गावनी नाचू रंगी.
नाचो रंगी, रंगी रंगे रे
श्रीरंगे.
काय भुलाला पतंगे, काय भुलाला पतंगे.
श्रीरंगे रंगी रंगे श्रीरंगे, रंगी रंगे श्रीरंगे,
तुझा हा संसार,
संसार.
आला पुत्रानी धन.
आला पुत्रानी.
रंगी रंगेले रंगी रंगेले रंगी रंगेले
रंग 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 श्री रंग.
रंगी रंगेले हा.
रंगी रंगले श्री रंगे, रंगी रंगले श्री रंगे, रंगी रंगले श्री रंगे, रंगी रंगले श्री रंगे, श्री रंगे.
संभळ.